असंच यांनी गुजरातमध्ये केलं होतं, तुम्ही लक्षात घ्या. आणि म्हणून या प्रवृत्तीबद्दल आपलं म्हणणं आहे, ती कोणत्याही जाती धर्माची प्रवृत्ती असो, ती आपल्याला अमान्य आहे. हे आपण सुरुवातीपासून जर सांगितलं असतं तर यांना कदाचित अशा प्रकारे सत्तास्थानी येताच आलं नसतं. परंतु या भारतामध्ये असे लोक आपण पाहिले की त्या धर्माच्या लोकांवर अन्याय अत्याचार झाले, बरं झालं. एक तर तो मुख्यमंत्री झालेला आहे, त्यांनी सांगितलं होतं, भर सभेत सांगितलं होतं की यांच्या स्त्रियांचे प्रेत उकरून काढा, त्याच्यावर बलात्कार करा. ही कोणती संस्कृती आहे? ही विकृती जी आपण प्रस्थापित केलेली आहे ती चुकीची आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून आपला विरोध कट्टरवादाला असलाच पाहिजे, कट्टर वागणुकीला प्रत्येक विरोध असला पाहिजे. आपल्या स्वातंत्र्याबद्दलचा लढा आहे, आपल्या क्षमतांबद्दलचा म्हणजे एबिलिटी बद्दलचा लढा आहे की आपल्या क्षमता ज्या आहे, काम करण्याच्या क्षमता, मेहनत करण्याच्या क्षमता, मेहनत घेऊन जगण्याच्या शक्यता या वाढवल्या पाहिजे. आणि त्याच्यासाठी मोदींनी कधी काम केलेलं आहे तुम्ही सांगा, याच्याबद्दल कधी ते बोलले का तुम्ही सांगा. अंधश्रद्धेबद्दल हे बोलतात, अंधश्रद्धा पसरवतात, अवैज्ञानिक बोलतात. ते कधी सांगतात की एका इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी सांगितलं की मैं तो पहिली बार ये बोल रहा हूं, ज्यादा किसी को बोला नहीं है. पण जेव्हा लढाई करायची होती तेव्हा मग सगळ्या त्यांच्या तज्ज्ञांना, जे मोठे मोठे सैनिक आहेत, सैनिकी पदावर आहेत, मोठे मोठे अनुभव असलेले लोक आहेत, त्यांना सुद्धा कळत नव्हतं. पण मला एक सामान्य बुद्धीने कळलं की पाऊस आहे, ढग आलेले आहेत, त्याच्यातून जर विमान गेलं तर काही कोणाला दिसणार नाही, रडारवर पण ते दिसणार नाही. बिंडोक माणसाला तुम्ही निवडलं तर असंच बोलणार. असं कधी असते का? रडारवर सगळं काही दिसत असते. कोणी लहान मुलांनी आपल्या तुमच्या घरातलं ऐकलं यांचं हे म्हणणं तर त्यालाही असं वाटायला लागेल, एवढा मोठा माणूस पंतप्रधान असलेला असं म्हणतो, कदाचित असंच असेल. त्यामुळे अत्यंत शास्त्रीय दृष्टिकोन असला पाहिजे. आणि काहीच कळत नसेल असं समजा, काहीच कळत नसेल तर निदान आपल्याला काय कळत नाही हे कळणारा माणूस आपल्याला पाहिजे. त्यांनी मान्य केलं पाहिजे मला या गोष्टी कळत नाही, मी याच्यासाठी तुमचा सल्ला घेतो. हे कोणाचा सल्लाच घेत नाही, कारण की हे स्वतःला विश्वगुरु समजतात. असा जो अहंभाव असलेला माणूस आहे तो नसावा, याच्यासाठी आपला सगळी लढाई सुरू आहे. आरक्षणाचे मुद्दे येतात, त्याच्याबद्दल हे काही बोलत नाही. इथे लढाया सुरू होतात आरक्षणाच्या, लोक मोर्चे काढतात, लोकांना त्रास होतो, त्याच्याबद्दल हे बोलत नाही. आणि इथले यांचे जे राजकीय लोक आहेत या राज्यातले, ते आरक्षणाचे मुद्दे जिरवून टाकण्यासाठी आंदोलन फोडतात, आंदोलनं विखुरले पाहिजे असं करतात, त्यासाठी पैसे वाटप काही जणांना करतात. हे किती वाईट आहे.
लोकांना काही आरक्षणच पाहिजे असं नाही. ते कशामुळे आरक्षण मागत आहेत? कारण की त्यांची अवहेलना झालेली आहे, त्यांना काम करायचं असूनही काम मिळत नाही आणि म्हणून त्याच्याबद्दल बोलायला पाहिजे. आणि मग राहुल गांधी म्हणतात ते बरोबर आहे, कास्ट बेस्ड सेन्सस झाला पाहिजे, जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. एकदा माहिती करून घ्या, माहिती होऊ द्या जगाला की जातीवर आधारित जे गरिबी जी आहे ती किती आहे, रोजगाराची संधी किती जणांना पाहिजे आहे, हे एकदा कळल्यावर आपण चांगल्या पद्धतीने योजना बनवू शकतो. हा काही चुकीचा विचार आहे का? माझं तर म्हणणं आहे की कास्ट बेस्ड सेन्सस सोबतच स्किल बेस्ड सेन्सस सुद्धा झाला पाहिजे. इथे गिरीश भाऊ कुलकर्णी आहेत, काम करतात, लोकांना कामं शिकवतात, लोकांना काम करण्यासाठी उद्युक्त करून कामासाठी योग्य बनवतात. हे आहे माणसं उभं करण्याचं काम. राजकीय पक्ष उभं करणं म्हणजे माणसं उभं करणं नाही, हे लक्षात घ्या. हे केवळ राजकीय पक्षावर प्रेम करतात स्वतःच्या. त्यामुळे संसदेतली यांचे भाषणं तुम्ही बघा, ते केवळ राजकारण प्रेरित भाषणं असतात. हे सतत राजकारणाबद्दल बोलतात, जे अत्यंत चुकीचं आहे. आणि त्यामुळे नैतिकतेवर आधारित विकासाचा दृष्टिकोन आणण्यासाठी सुद्धा आम्ही सगळेजण प्रयत्न करत आहोत. इथे आता जे पुस्तकांचं प्रकाशन झालं त्याच्यामध्ये इलेक्टोरल बॉन्डबद्दल सुद्धा एक पुस्तिका लिहिली आहे, तुम्ही सगळ्यांनी ते विकत घेऊन वाचा. इलेक्टोरल बॉन्डचा घोटाळा काय आहे ते त्यात लिहिलेलं असेल, मी तुम्हाला काही शब्दात ते सांगण्याचा प्रयत्न करतो. कायदा करण्याची पद्धत अशी आहे की तुम्ही संसदेमधल्या दोन्ही सभागृहात कायद्याचं स्वरूप मांडा, तिथे तो कायदा पारित करून घ्या आणि मग त्याला कायद्यात रूपांतर करून तुम्ही तो कायदा अस्तित्वात आणा. त्याच्यावरचे आक्षेप, त्याच्यावरचं लोकांचं म्हणणं हे समजून घ्या, एवढंच असते. पण यांना माहिती होतं की आपण एक चुकीचा आणि खोटारडेपणा वाढवणारा कायदा करतो आहे, त्यामुळे इलेक्टोरल बॉन्डचा कायदा मनी बिलच्या माध्यमातून यांनी आणला आणि त्यामुळे तो केवळ लोकसभेत मांडला. मनी बिलच्या माध्यमातून काही मांडलं तर ते राज्यसभेत नेण्याची गरज नाही, कारण यांना राज्यसभेत कोणताही विषय जाऊ द्यायचा नव्हता, कारण की राज्यसभेत त्यांचं बहुमत नाही. आणि मनी बिलच्या माध्यमातून 2017 मध्ये निवडणूक रोखे इलेक्टोरल बॉन्ड हा कायदा त्यांनी तयार केला आणि त्याद्वारे सगळीकडून फंड जमा केला. मग आता जे सांगतात अमित शहा आणि मोदी, त्या पक्षाने घेतलं नाही का, या पक्षाने घेतलं नाही का, त्यांना फायदा झाला नाही का? यांना माहिती होतं की इतर राजकीय पक्ष सुद्धा त्यांना सुद्धा याच प्रक्रियेतून इलेक्टोरल बॉन्ड घ्यावं लागणार, पण सगळ्यात जास्त निधी आपण जमा करणार हे त्यांना माहिती होतं, कारण की आपल्याजवळ धंदा आहे. आणि आज 6,500-7,000 कोटी रुपयाची संपत्ती असलेला एक बलाढ्य भारतीय जनता पक्ष, जगातला सगळ्यात श्रीमंत पक्ष, जो भ्रष्टाचारावर आधारित असा मोठा एक भस्मासूर सारखा उभा राहिलेला आहे.
इलेक्टोरल बॉन्डची स्टोरी कोर्टात सुरू झाली, कोर्टामध्ये युक्तिवाद झाले, इतके वर्ष केस चालली. एक दुर्दैव आहे भारताचं की जे सरसरीत म्हणजे काय दिसणारं असं वास्तव आहे खोटारडेपणाचं, त्याच्याबद्दलच्या केसेस अनेक वर्ष चालतात. 2024 मध्ये निर्णय दिला सर्वोच्च न्यायालयाने, सांगितलं की इलेक्टोरल बॉन्ड हा प्रकार घटनाबाह्य आणि बेकायदेशीर आहे. 15/2/2024 रोजी कोर्टाने सांगितलं. सगळीकडे बातम्या आल्या, जगभर बातम्या आल्या की भारतामध्ये असा एक बेकार कायदा तयार करून यांनी पैसे कमवलेले आहे. तुम्हाला पुढचा विषय मला सांगायचा, खरं कालच्या नाशिकच्या सभेमध्ये सांगायचं राहिलं. नाशिकला गव्हर्नमेंट प्रिंटिंग प्रेस आहे, तिथे 15/2/2024 ते 21/2/2024 या कालावधीमध्ये, म्हणजे कोर्टाने निर्णय दिल्यानंतर की हे बेकायदेशीर आहे असं म्हटल्यानंतर सुद्धा कोणाच्या सांगण्यावरून 1000 कोटीचे बॉन्ड छापून परत मार्केटमध्ये आणण्यात आले, जीएसटी त्याच्यावर भरण्यात आला, याची माहिती घेतली पाहिजे. तुम्ही धडधडीत सुप्रीम कोर्टाचा सुद्धा अपमान करता आणि कोर्टाने सांगितल्यावरही इलेक्टोरल बॉन्ड छापता, हा केवढा मोठा भ्रष्टाचार आहे. देशभर यांनी अशा प्रकारचा हैदोस प्रत्येक क्षेत्रात घातलेला आहे आणि त्याबद्दल आपण सगळ्यांनी बोललं पाहिजे असं मला वाटतंय. नरेंद्र मोदींनी स्वच्छ भारत अभियान सुरू केलं. स्वच्छ भारत अभियान आपण पाहिलं की ते असा झाडू घेऊन कोणत्या हातात खराटा घ्यायचा त्यांना माहिती नव्हतं, ते फोटो काढायचे. मग त्यांनी भिंती रंगवणं सुरू केलं, फुलापाखरांचे फुलपाखरांचे सगळे चित्र काढण्यात आले भिंतींवर. मग जर स्वच्छतेबद्दल तुम्हाला एवढं प्रेम आहे तर एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की जे प्रभू रामचंद्र स्वच्छ प्रतिमेचे, स्वच्छ चारित्र्याचे, स्वच्छ संस्कृती पाळणारे होते, ते होते स्वच्छता दूत. आणि जो रावण एक राजा होता, हा वनवासात असलेला राम ज्याच्याशी लढाई झाली रावणाची, जो रावण राजा होता एका सोन्याचा धूर निघणाऱ्या लंकेचा, त्याची कृती ही विकृत असल्यामुळे तो होता अस्वच्छता दूत. आणि अशाच प्रकारे नरेंद्र मोदींची तुलना सुद्धा आपल्याला करायला पाहिजे, कारण की यांनी G20च्या संदर्भात जेव्हा मीटिंग झाली तेव्हा गरीब लोकांना असं झाकून दिलं, मोठे मोठे बॅनर लावून, पोस्टर लावून, पडदे लावून, की गरीब लोक दिसायला नको, घाण दिसायला नको. आणि म्हणून मला असं वाटतं की मोदींच्या या सगळ्या व्यवहारांचा आपण विचार करायला पाहिजे. मोदी हे स्वच्छता दूत नाहीत, त्यांना स्वच्छतेबद्दल काही घेणं देणं नाही, ते इतरांना तुच्छ लेखणारे तुच्छता दूत आहेत. ते इतर धर्मांना तुच्छ लेखतात, ते इतर राजकीय पक्षाच्या लोकांना तुच्छ लेखतात, त्यांच्या विरुद्ध मत व्यक्त करणाऱ्यांना तुच्छ लेखतात, पोलिसांना, न्यायव्यवस्थेतल्या अनेक चांगल्या न्यायाधीशांना ते तुच्छ समजतात. आणि आपल्याला तशा प्रकारचा तुच्छतावाद नको आहे, हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे.
400 जागा मिळाल्या की बाबरी मस्जिदचा ताला राम मंदिर पे नहीं लगा सकेंगे असं म्हणतात. आणि म्हणून मग हा विषय का काढला, मगाशी मी तुम्हाला सांगितलं की जर सगळं तयार आहे, मंदिरात लोक जायला लागलेले, तुम्ही स्वतः गेलेले, आता सुद्धा गेले परत काहीतरी सूर्याचे किरण असे पडतात म्हणून तिथे ज्यांना जायचं आहे त्यांनी जावं, प्रत्येकाला आपल्या अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे. काही जण इथे नगर जिल्ह्यात त्या धर्माच्या नावाखाली लोटांगण असं लोळत लोळत जातात, व लोळा, काय करायचं ते करा, काही हरकत नाही. काही जण कपाळ घासतात, काही जण हातपाया पडतात, काय करायचं ते करा, तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, पण त्या अभिव्यक्तीचा इतरांना त्रास व्हायला नको ही जबाबदारी आपली आहे, त्याला धर्म असं म्हणतात. हे काहीही सांगून म्हणजे जाहीर भाषणामध्ये काही बोलतात. त्यांनी मध्यंतरी सांगितलं की राजस्थानमध्ये भाषण होतं, त्यांनी सांगितलं ते आता विश्वंभर आमचे मित्र अनेक त्यांच्या गोष्टी सांगतील, पण त्यांनी राजस्थानमध्ये सांगितलं की राजस्थानसोबत माझं फार जुनं नातं आहे, आणि कारण की त्यांना काही नातं मिळालं नाही, काही पण जोडतात. त्यांनी सांगितलं की जो राणा प्रताप यांचा चेतक घोडा होता त्याची आई गुजराती होती. आता आपण यांना सांगायला पाहिजे की आम्हाला माहिती आहे की एका गाढवाची मावशी सुद्धा गुजराती आहे. हे गाई म्हशींच्या गोष्टी करतात, आपण मात्र दोन गाढवांवरच आता लक्ष केंद्रित करायचं आणि यांना हद्दपार केल्याशिवाय आता काही शांत बसायचं नाही. यांनी विषारी राजकीय नेते तयार केले जे अत्यंत वाईट प्रकारचं राजकारण करतात. 2014 मध्ये जे राजकीय नेते म्हणून चांगले वाटले होते, अभ्यासू वाटले होते, त्या देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातलं राजकारण अशा पद्धतीने किडवलं आणि नासवलं की आता महाराष्ट्राची जनता देवेंद्र फडणवीस यांना माफ करणार नाही. याचं बाय प्रॉडक्ट आहे एकनाथ शिंदे आणि त्याच्यानंतर अजितदादा पवार. यांनी घराघरापर्यंत भांडणं लावण्यापर्यंत ही परिस्थिती नेलेली आहे. आणि म्हणून हे राजकारण समजून घेताना आपल्याला हे दिसते की पक्षफोडी आधी होत नव्हती का? पक्ष आधी फोडले जायचे, पक्षांतर आधी व्हायचे, लोक एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जायचे, पण त्याची प्रक्रिया संविधानात सांगितलेली आहे ती करून जायचे. यांनी पहिल्यांदा असं केलं की तुम्हाला जायचं आहे ना, तुम्ही फोडा, सुरतला पळून जा, गुवाहाटीला पळून जा, परत मुंबईत या आणि सरकार आमच्यासोबत स्थापन करा. ते अलीबाबा आणि 40 चोर होते तसे 40 जणच पळाले होते.
मग आल्यावर आता त्यांनी काय सांगितलेलं आहे, परवा त्यांनी सांगितलं, एकनाथ शिंदेनी परवा सांगितलं की हे 40 जण फोडून मी माझं काम केलं आणि मग नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी त्यांचं काम केलं. मी त्यांना सांगितलं ते धनुष्यबाण आणि शिवसेना हे नाव मिळवून द्या, त्यांनी ते मला मिळवून दिलं, त्यांनी त्यांचं काम केलं. असा न्याय असतो का? यांनी या विधानसभेच्या भाषणामध्ये एकनाथ शिंदेंनी सांगितलं की रात्री उशिरा उठून मी देवेंद्र फडणवीस यांना भेटायला जात होतो आणि सूर्य उगवायच्या आधी मी परत येत होतो. अशा अनेक मिटिंग आमच्या झाल्या, तेव्हा आम्ही पक्ष फोडलेला आहे. आणि हे म्हणतात हिंदुत्वासाठी पक्ष फोडला. मग जो हिंदुत्वासाठी बोलतो त्याला हिंदूंचे सण माहिती पाहिजे, हिंदूंचे वार माहिती पाहिजे, हिंदूंचे उत्सव माहित पाहिजे. जेव्हा यांचा त्या किंवा आता गुढीपाडवा होता, गुढीपाडव्याला यांचा इंटरव्ह्यू घेतला काही पत्रकारांनी किंवा आजच्या दिवशीचं महत्व वगैरे तुम्ही सांगा, तर हे म्हणाले की रावणावर रामाने विजय मिळवला तो दिवस भारतभर सगळीकडे आज साजरा होतो गुढीपाडवा. तुम्ही हिंदुत्वाबद्दल बोलता, तुम्हाला हिंदुत्वाचं काहीच माहित नाही, हिंदूंचे सण माहित नाही. हिंदुत्व हा विषय त्यांचा नव्हता, हा पैशाचा विषय होता, आर्थिक व्यवहाराचा विषय होता. आम्हाला आता माहीत झालेला आहे, आपल्या सगळ्यांना माहीत झालं. आणि म्हणून मला असं वाटतं की आता तर एकनाथ शिंदे एवढे जास्त उत्साहात आलेले आहेत की परवा त्यांनी सांगितलं एका ठिकाणी, त्यांनी आता ते लोटस, ऑपरेशन लोटस होतं, त्याला स्वतःचं नाव दिलेलं आहे, ऑपरेशन नाथ असं नाव दिलं. एकनाथ मधला नाथ हा शब्द घेतला, त्याला नाव दिलं त्यांनी स्वतःच ऑपरेशन नाथ. आणि ते म्हणतात की निवडणुका लोकसभेच्या झाल्यानंतर कर्नाटकमध्ये मी जसं इथे महाराष्ट्रात केलं तसंच ऑपरेशन नाथ होणार आहे आणि कर्नाटकमधलं सुद्धा सरकार बदलणार आहे. तुम्ही लक्षात घ्या, आम्ही जेव्हा या सगळ्या प्रकाराला विरोध करत होतो कोर्टामध्ये राहुल नार्वेकरांच्या समोर की हे चुकीचं आहे, तुम्ही निर्णय देताय तो सुद्धा चुकीचा आहे, निवडणूक आयोगाचा निर्णय चुकीचा आहे, ते का आम्ही म्हणत होतो? कारण की अशी संविधानिक नैतिकता आता आपण राबवू शकतो सगळीकडे असा विश्वास यांना निर्माण झाला. आणि ते आता म्हणतात कर्नाटकमध्ये असं करणार, उद्या भारतभर असं करतील. म्हणजे कोणाचंही सरकार येवो, नंतर पैसे देऊन त्या लोकांना विकत घ्यायचं आणि सरकार उलटून टाकायचं आणि नुसतंच कोणतं तरी सरकार आणायचं. ही जी घटनाबाह्यता आहे ती संविधानाची तोडफोड करणारी आहे. अशा प्रकारे संविधान जर बदलणार असतील तर यांना आपला विरोध आहे हे आपण सांगायला पाहिजे. भ्रष्टाचारावर आधारित राजकारण आणणार असतील तर त्याला आपला विरोध आहे हे आपण सांगायला पाहिजे. आणि म्हणून नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी मला मत द्या असं म्हणणाऱ्या प्रत्येक माणसाला पाडायलाच पाहिजे. अनेक गोष्टी आहेत, रोटी, कपडा, मकान, शुद्ध हवा याच्याबद्दल कोणी बोलत नाही, पिण्यायोग्य पाण्याबद्दल कोणी बोलत नाही. नगरमधले तर अनेक प्रश्न मला माहित आहे. मी इथल्या नदीची केस चालवलेली आहे, मी इथल्या कचरा डेपोची केस चालवलेली आहे. माझा नगरशी खरोखरचा संबंध आहे.
अनेक गावांमध्ये मी पाहतोय प्रश्न, वाळू माफियांच्या इथे केसेस आहेत, कोणीतरी बोलतात का? म्हणजे जाऊ द्या, ते विरोधी पक्षाचे कोण उमेदवार असतील, कोणत्या पक्षाचे असतील, सगळ्याच राजकीय पक्षाच्या लोकांनी या नदीबद्दल बोललं पाहिजे, त्या नदीवर झालेल्या आक्रमणाबद्दल बोललं पाहिजे, अतिक्रमणाबद्दल बोललं पाहिजे. मोकळे करा त्या अतिक्रमण, नदीना नदीचा श्वास घेऊ द्या, नदीचं पाणी शुद्ध करतो असं तुम्ही लोकांना वचन द्या, नदीचा घाणेरडा वास आम्ही नष्ट करू हे सांगा, पाणी पुरवू हे सांगा. इथे ज्यांनी ज्यांनी पाण्याचे टँकर माफिया वाढवलेले आहेत त्यांना शिक्षा देण्याची वेळ आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही मतदान त्यांच्या विरुद्ध करा. मोदींच्या प्रतिमेवर आपण निवडणुका जिंकू शकतो अशा भ्रमामध्ये असलेल्या भारतीय जनता पक्षाने खूप मोठ्या प्रमाणात नरेंद्र मोदींवर विश्वास ठेवला आणि नरेंद्र मोदींचे पोस्टर सगळीकडे लागले. पुण्यामध्ये असेल, इथे असेल, मला माहित नाही इथे कोणते पोस्टर लागलेले आहेत. पुण्यामध्ये तर असे पोस्टर होते की नरेंद्र मोदी एकटे असा मोठा त्यांचा बॅनर आणि त्यांच्यावर भगवी शाल, कधी असं कपाळावर ते पांढरं भस्म लावलेलं, कधी असे गंध लावलेले, कधी ओम काढलेले आणि त्यांच्या हातात काहीतरी लोटा वगैरे, काहीतरी पूजेचं साहित्य, एखादी थाळी वगैरे असं, आणि ते असे त्यांचा तो फोटो आणि त्याच्या खाली लिहिलेलं की यांना संस्कृतीच्या रक्षणासाठी, धर्माच्या रक्षणासाठी मत द्या. हे काही पद्धत आहे मत मागायची? हे असे जे अवतार घेऊन सगळे फोटो ते लावत आहेत, जणू काही हिंदू धर्माचे रक्षक आहेत. आपल्याला आता ठरवायचं आहे की आपल्याला पंतप्रधान निवडायचा आहे का मंदिरातला पुजारी निवडायचा आहे. यांना नकारच द्यायला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. मोदींना जे वाढीव महत्व त्यांच्याच पक्षातल्या लोकांनी दिलं, सगळीकडे वाढवलं की मोदी फार चांगले बोलतात, मोदींचं वक्तृत्व फार चांगलं आहे, सगळे विषय त्यांना कळतात, काय ओघवती शैली आहे, असं यांनीच पसरवलं, आपल्या डोक्यात बिंबवलं आणि आपल्याला वाटलं की मोदी फार हुशार आहेत. मोदींची काय ओळख आहे जगामध्ये? मोदींची ओळख आहे टेलिप्रॉम्प्टर नेता. टेलिप्रॉम्प्टर काय असते? या बाजूला एक, या बाजूला एक, असे ते टेलिप्रॉम्प्टर लावतात टीव्ही सारखे, त्याच्यात पाहून पाहून हे बोलतात. आणि जेव्हा जेव्हा टेलिप्रॉम्प्टर बंद पडलेला आहे यांचा आवाज बंद पडलेला आहे. आणि म्हणून अशा माणसाच्या भरोशावर निवडणुका जो पक्ष लढवत आहे त्यांच्याबद्दलचं वास्तव आता काय आहे? आता परिस्थिती प्रचंड बदललेली आहे आणि आता असं झालेलं आहे की यांचेच उमेदवार असलेले अनेक जण सांगतात की नरेंद्र मोदींना आमच्या प्रचाराला पाठवू नका, आम्ही आमचं पाहून घेतो. कारण की जिथे जिथे जातात तिथे काहीही बोलतात, बरळतात, बेताल वक्तव्य करतात, मूर्खपणाची विधानं करतात आणि त्या माणसाला मिळणारे मतं सुद्धा कमी व्हायला लागलेले आहेत.
नरेंद्र मोदी हे इतक्या ठिकाणी आहेत, म्हणजे सगळीकडे यांचे फोटो लावले, तुम्ही बघा सगळीकडे फोटो, पेट्रोल पंपापासून, विमानतळापासून, रेल्वे स्टेशनपासून, बस स्टेशनपासून सगळीकडे फोटो, मुत्री घरावर सुद्धा यांचे फोटो. मी त्या दिवशी विश्वंभरशी बोलतो होतो, आपण कुठे गेलो होतो, मला वाटते चिपळूणला. आम्ही सकाळी मॉर्निंग वॉक घेत होतो, मी म्हटलं ते रेल्वे स्टेशनवर आम्ही गेलो चिपळूणच्या, तिकडे पण त्यांचे फोटो होते. मी विश्वंभरला म्हटलं पण गमतीने की याच्यानंतर जर सरकार बदललं तर एक मंत्रालय याच्यासाठी नेमावं लागेल की नरेंद्र मोदींनी सगळीकडे लावलेले फोटो काढून टाकायचे ते मंत्रालय. एवढ्या ठिकाणी बारकाईने यांनी फोटो लावलेले आहे. सत्या स्वतःच्या प्रेमात अत्यंत बुडून गेलेला हा माणूस आहे.